नमस्कार, Green yuva कंपनीकडनं आलेलो आहेत.
नमस्कार.
आपण Green yuva कंपनीचे काही सेंद्रिय प्रोडक्ट होते, जे सेंद्रिय प्रोडक्ट आपण जे पिकाचे डंपिंग अनेक समस्या होत्या, डंपिंगपेक्षाही दुसरा प्रॉब्लेम होता म्हणजे काही फुलगळ सेटिंग होत नव्हती, अशा भरपूर समस्या होत्या. त्या समस्यावर आपण काही औषध दिलेले आहे, वरदान, सोविंग, ग्रोविंग आणि आवरा आणि फ्लॉरिंग असे आपण काही प्रोडक्ट दिलेले.
फ्लोरिंग.
त्या प्रोडक्टचा काय रिझल्ट मिळाला आहे ते शेतकरी स्वतः सांगतील.
नमस्कार, माझं नाव गणपत बबन पंडित, राहणार तेजेवाडी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. माझा प्लॉट चालू होता, चालू व्हायला सुरुवात झाली होती, पण डम्पिंगचं भरपूर प्रमाणात हीट असल्यामुळे, उष्णता असल्यामुळे प्रॉब्लेम व्हायला लागला. मग मी
साधारण लागवड झाल्यानंतर किती दिवसांनी डंपिंग होत होतं?
दीड पावणे दोन महिन्यानंतर हा चालू व्हाय चालू होण्याच्या दरम्यान प्रॉब्लेम चालू झाला.
म्हणजे चालू होण्याच्या अगोदर. ओके,
बांधल्यावरच जास्त
अच्छा.
मग मी Green yuva कंपनीचं वरदान, सोईंग, वरदान ड्रिंचिंग केलं,
वरदान तुम्ही पहा ड्रेंचिंग केलं, सोविंग वरदान, सोविंग आणि आवरा तुम्ही ड्रीप म्हणून दिलं, फ्लॉरिंग तुम्ही स्प्रेमध्ये घेतलं, बरोबर ना?
आवरा ड्रिपमधून दिलं, स्प्रेमध्ये घेतलं. हां,
त्या आवरा आणि सोविंगचा तुम्हाला काय रिझल्ट मिळाला?
आवरा आणि सोविंगचं आहे ना, त्याच्यापासून आवरा तर चांगल्या प्रकारचं बुर बुरशीनाशक आहे.
अच्छा,
त्या प्रमाणात मुळी डम्पिंगचा डम्पिंगचा प्रॉब्लेम.
म्हणजे तुमचा डम्पिंगचा प्रॉब्लेम शंभर टक्के सॉल्व्ह झाला, बरोबर? म्हणजे हे झाड पूर्ण डम्पिंग झालं होतं, बरोबर? डम्पिंग झाल्यानंतर अशी परिस्थिती झाली होती झाडांची, दिल्यानंतर पूर्ण झाडे आज सेफमध्ये म्हणजे वाचलेली आपली, बरोबर ना? अजून काय
थ्रिप्स थ्रिप्स पण बऱ्यापैकी थांबली, पांढरी माशी वगैरे
थांबले?
नाहीच बरोबर
फरक नाहीच आहेत.
म्हणजे थोडक्यात तुमची क्वालिटी सुधारली,
आणि प्लॉटची सेटिंग पण चांगली झालेली आहे. फुलगळतीवरती पण चांगल्या प्रमाणात फरक पडला
काम.
म्हणजे तुम्ही शंभर टक्के समाधानी आहे.
आहे. ओके.
हे प्रोडक्ट वापरल्यानंतर तुम्ही जे जे आज आजूबाजूचे शेतकरी आहे यांना तुम्ही काय सांगू शकता?
नक्कीच सेंद्रिय शेती वळायला पाहिजे. Green yuvaचं चांगलं काम आहे, तुम्ही पण वापरा.
तुम्ही हे लोकांना सांगू शकता, आजूबाजूच्या सांगायला पाहिजे.
सांगू प्रश्नच नाही तर प्रश्नच नाही तर
तुम्ही समाधानी आहात शंभर टक्के.
शंभर टक्के.
धन्यवाद.
ओके.